नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आता मुंबईकर सज्ज झालेले आहेत. वांद्रे या ठिकाणी आकर्षक रोषणाई केलेली आहे. नववर्षाच्या स्वागतासाठी मुंबईकरांनी प्रचंड गर्दी केली आहे. तरी दृश्य आपण पाहतोय, नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आता मुंबईकर सज्ज झालेले आहेत. ठिकठिकाणी विद्युत रोषणाई सुद्धा करण्यात आलेली आहे. वांद्रे या ठिकाणची ही दृश्य आहेत. या ठिकाणी आकर्षक रोषणाई केलेली आहे आणि मोठ्या संख्येनं या परिसरात नागरिक येत आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अनिल सावरे आपल्यासोबत जोडले आहेत. अनिल, कशा प्रकारचं वातावरण आहे? अवघे काही तास शिल्लक आहेत नवीन वर्षाच्या स्वागतासाठी.
जगदीश, आपण पाहिलं तर अवघ्या काही तासामध्ये 2024ला टाटा बाय बाय करून 2025मध्ये जे आहे पदार्पण होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्या आपण आहोत वांद्रे येथील रिक्लेमेशन या ठिकाणी. आपण माझ्या पाहू शकतो जे मुंबईकर असतील किंवा पर्यटक असतील, इथे विद्युत रोषणाई जी केलेली आहे त्या विद्युत रोषणाईचा आनंद घेण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी इथे गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत पाहायचं झालं तर आपण पाहू शकतो जी विद्युत रोषणाई केलेली आहे, आपण पाहू शकतो तर मेरी क्रिसमसचं जो आहे ते झाड सुद्धा आहे. वेगवेगळ्या प्रकारचे असे इथे देखावे करण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला पाहतोय. जगदीश, आपल्यासोबत बोलण्यासाठी काही पर्यटक सुद्धा इथे उपलब्ध, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की कशा प्रकारे आनंद लुटतात. सर, काय सांगाल आपण इथे या ठिकाणी आलात आणि कसं वाटतं एवढी सुंदर अशी विद्युत रोषणाई केली?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी जी विद्युत रोषणाई आहे ती मनोभावे अशी देखणी अशी वाटते. आणि या ठिकाणी जे स्वरूप साकारण्यात आलेलं आहे ते मेरी क्रिसमस जे आपण बघितलं, जसं की क्रिसमस ट्री या ठिकाणी आकारण्यात आलेलं आहे आणि गार्डनची जी रोषणाई आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि आपल्या जय महाराष्ट्राच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना एकच आवाहन करीन की जे नूतन वर्ष आपणास येणार आहे, उद्यापासूनचं जे चालू होणार आहे ते आपण नित्यनियमाने आणि सावकाशरित्या पार पाडावं आणि धावपळीच्या जीवनामध्ये आपण वेळात वेळ काढून फॅमिलीसोबत या ठिकाणी आपण जे दरवर्षी येतो तसा आनंद द्विगुणित करावा. आणि जे आपलं जय महाराष्ट्राच्या चॅनल माध्यमातून जे काही या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणचे जे मुंबई महापालिका आणि बाकीच्या टीमने जे हे गार्डनचं सुशोभीकरण केलेलं आहे ते देखण्याजोगंच आहे. आणि सर्व पर्यटकांना जय महाराष्ट्राच्या माध्यमातून नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतोच. त्यानुसार आपण कुठलाही धांगाडधिंगाड न करता, कुठल्याही पब पार्टीज जास्त न करता आधुनिक फॅमिलीसोबत, फॅमिलीच्या मित्रपरिवारांसोबत अधिकाधिक अशा ठिकाणी वेळ घालवावा हीच विनंती.
जगदीश, नक्कीच आपल्यासोबत आणखीन काही पर्यटक आहेत, आपण बात काकी, काय वाटतं तुम्हाला आपण इथे हे आकर्षक अशी रोषणाई पाहायला मिळते?
खूप छान वाटतं. ॲक्चुअली रोषणाई खूप छान आहे, गार्डन पण व्यवस्थित आहे, पब्लिक पण हौशीने बघायला आलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे थोडं रिलॅक्स होतं माणूस, खूप थकलेलं असतं आणि हे असं बघितल्यामुळे आणखीन उत्साह चांगला येतो आणि माणूस थकला गायब होतो.
आता 2024 टाटा बाय बाय होता अवघ्या काही तासामध्ये, कसं वाटतंय?
छान वाटतं. येणाऱ्या नवीन वर्ष सगळ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावे, सगळ्यांना तरक्की मिळावी, रिलॅक्स व्हावं, तुमचे आभार मानावे, तुम्ही एवढं खास इथे वेळ काढून सगळ्यांना हे करताय. तसंच प्रत्येकाला प्रमोशन मिळावं, प्रगती व्हावी, रिलॅक्स व्हावं, टेन्शन फ्री राहावं. बाकी काय करणार?
नक्कीच जगदीश, पाहायचं झालं असतं आपण यांच्याशी बातचीत केलं असेल, पर्यटक असतील, नागरिक असतील, हे अत्यंत आनंदी झालेले आपल्याला पाहायला मिळतं. मात्र 2024 जो आहे त्याला टाटा बाय बाय करत कुठेतरी दुःखसुद्धा व्यक्त करतात आणि येणारा जो आहे 2025 तो आनंदात जावा असं इकडचे जे नागरिक आहेत त्यांचं म्हणणं यांच्याकडून बोललं जातं आहे.
जी, मात्र अनिल, या ठिकाणी प्रचंड अशी विद्युत रोषणाई केलेली आहे, आकर्षक विद्युत रोषणाई केलेली आहे, काय वैशिष्ट्ये आहेत या ठिकाणची?
जगदीश, नक्की जगदीश, आपण पाहू शकतो ज्या विद्युत रोषणाईमध्ये आपण पाहायचं झालं तर जे स्टार असतील, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे स्टार असतील किंवा वेगवेगळ्या जे लाइटिंग जे आहे आपण पाहू शकतो त्या गार्डनमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे देखावे रचण्याचा प्रयत्न केला आहे विद्युत रोषणाईच्या माध्यमातून. आणखीन आपण पाहू शकतो जे झाड असतील, झाडांना सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची अशी रोषणाई केलेली आहे, आकर्षक अशी विद्युत रोषणाई केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचाच आनंद घेण्यासाठी आता मुंबईकरांची गर्दी होताना सुद्धा पाहायला मिळते. मात्र याच अनुषंगाने आपण पाहू शकतो पोलीस जो कडोकड बंदोबस्त आहे तो सुद्धा इथे तैनात करण्यात आलेला आहे. कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा गालबोट लागू नये या ठिकाणी म्हणून पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे.
जी
आपण पाहू शकतो हीच जी आहे रोषणाई पाहण्यासाठी आता अत्यंत गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. जगदीश.
जी, धन्यवाद अनिल दिलेल्या माहितीबद्दल.